आज आपण आलो आहोत भोर तालुक्यामधील देगाव गावामध्ये. रविवारी जी मध्यरात्री 3:30च्या सुमारास जी बिबट्याची घटना घडलेली आहे, त्या घटनेच्या आज आपण ठिकाणी आलो आहोत. तर त्या ठिकाणी जे काळेसाहेब होते त्यांना आपण विचारणार आहोत की ह्या घटनेमागे नक्की ही घटना कशा प्रकारे झाली.
सिम्बा.
हाच तो सिम्बा ज्याला बिबट्याने उचलून नेण्याचा प्रयत्न केला होता आणि त्याला एक थोडीशी ह्या साईडला बिबट्याने चावा घेतलेली जखम आहे, आपण पाहू शकता.
होय, जखम.
पण ह्या श्वानाचे प्राण वाचलेले आहेत मालकाच्या सतर्कतेमुळं. याच ठिकाणावरून सर्वात पहिला बिबट्या आपल्याला CCTV कॅमेऱ्यामध्ये दिसलेला आहे. त्याच्यानंतर तो या साईटून, हे जे ठिकाण आहे जिथे सिम्बा आणि त्याचे मालक या ठिकाणी रात्री झोपले होते, याच ठिकाणी सिम्बावर बिबट्याने हल्ला केला होता व त्याला जंगलामध्ये ओढून नेण्याचा प्रयत्न केला होता. आपल्याबरोबर जयानंद काळे आहेत, जे या ठिकाणी झोपले होते व त्यांच्या श्वानावर रात्री बिबट्याने हल्ला केला होता. तर सर, आम्हाला सांगा की त्या रात्री नक्की काय घडलं?
काय झालं, आमच्या कंपनीतली माणसं इथं शेजारी ज्वारी काढायला आली होती. त्यांच्याशी मी गप्पा मारल्या, 10:30 11पर्यंत गप्पा मारल्या. येऊन जाऊन रूममध्ये परत झोपलो आपलं माझे मी. आणि पहाटे 2:30-3च्या पिरियड मला जाग आली. जाग आल्यानंतर मी मोबाईल काढला, मोबाईलला रेंज नव्हती. म्हणून आपलं बाहेर जावं, रेंज येईन, आणि एक अर्धा पाऊण तास मोबाईल बघायचा आणि आपलं परत जाऊन आतमध्ये झोपायचं. तेवढ्यात काय झालं की 3:15च्या पिरियडला मी आपल्या येऊन बेडवर झोपलो, ब्लँकेट ठेवलं होतं पायावरती. आणि अचानक त्या पिरियडला असं झालं की बिबट्या आला कुठून मला काय जाणवलं नाही. मोबाईलच्या नादात मोबाईल पाहत होतो मी आणि तो आला. त्यांच्यावेळेस कुत्र्याला उचललं, त्यावेळेस तो ज्यावेळेस तिकडे गेला त्याला आवाज ऐकला मी. कुत्र्याचा आवाज ऐकल्यानंतर मी एकदम उभा राहिलो असं खुर्चीवर, बेडवर बसलो आणि हाड हाड म्हणून जोरात आवाज मारला. आणि जाताना दिसलं मला असं या साईडला दिसायला गेला बिबट्या. तर मी उभा राहिलो आणि हाड हाड केलं आणि जसं श्वान आमचं कुत्रं जे परत आलं सिम्बा, सिम्बा हा परत माझ्याजवळ आला. मी त्यावेळेस मी स्वतः घाबरलो होतो की जेणेकरून
सर, अशा काही कमेंट येत आहेत प्रसार माध्यमांवर की तुम्ही तुमच्या श्वानाला बाहेर ठेवून घरामध्ये निघून गेलात, तर याविषयी आपण काय सांगताल?
नाही, मी जरा कधी आम्ही घरात नसतो असतो, बाहेर असतो ऑलरेडी तो. काय आमचे पिंजरे आहेत दोन, पिंजऱ्यामध्ये असतो. रात्रीचा आम्ही त्याला मोकळं सोडतो, कारण आमच्याकडे चोरी मारायचा प्रकार जास्त होतो. रात्रीच्या आमच्याकडे आत्तापर्यंत कमी कमी 3 ते 4 वेळा बोर आमच्या कट करून खाली पाण्यात सोडलेले आहेत.
त्यासाठी आम्ही CCTV कॅमेरे नंतर लावले. आणि हा मोकळा का असतो? हा जर मोकळा असला ना, हा भुंकतो. कमीत कमी त्या मंदिरापर्यंत जातो आमच्या, तिथपर्यंत तो गेला तर आम्ही स्वतः तिकडे जाऊन पाहतो मग. आणि ज्यावेळेस तो बिबट्याने त्याला नेलं, मी स्वतः पण बेदरलेलो होतो. आणि तो माझ्याजवळ आल्यानंतर मी पहिला आतमध्ये गेलो, म्हणलं काहीतरी हत्यार आपल्याजवळ असावं, कारण आमची एक गाय पण आहे. उद्या परत तो रिटर्न हल्ला जर गायीवरती करेल किंवा माझ्यावरती करेल, परत श्वानावरती करू शकतो. ह्या भीतीने मी आतमध्ये हाताला नाही गेलो. नंतर मी, माझा चिरंजीव दोघं बॅटरी घेऊन बाहेर आलो. मिसेसला पण आवाज दिला. बॅटरी बाहेर येऊन आम्ही मंदिरापर्यंत पाहत गेलो. नंतर आम्हाला काही दिसलं नाही ते. नंतर आम्ही श्वानाला आमच्या तात्पुरतं हे औषधोपचार केले आणि पिंजऱ्यात पण त्याला बंद करून टाकलं मी. हा चुकीचा गैरसमज आहे की श्वानाला ठेवून बाहेर गेलो मी. मी फक्त माझं प्राण आणि श्वानाचं प्राण वाचवण्यासाठी, हत्यार पाहण्यासाठी काहीतरी मी बाहेर गेलो, आतमध्ये गेलो, रूममध्ये गेलो. विचार काहीतरी मिळेल, जरी आला रिटर्न परत आला तरी माझ्यावरती काही प्रतिकार करता येईल.
काळे सर, याआधी तुमच्या इथे या बिबट्याच्या घटना वारंवार घडल्या आहेत?
हो, 2-3 वेळा घडलेले आहेत. तिसरी वेळ आहे ह्याच्यावरती बितलेली आहे, आमच्या सिंबावरती. 2 वेळा तो वाचून आलेला आहे, तिसऱ्यांदा परत वाचलेला आहे. त्याच्या आधी पण आमचं एक श्वान नेलेलं आहे बिबट्याने.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.